पहा, वृत्तचिती म्हणजे ही जो वरचा भाग आहे, वरचा भाग लक्ष द्या, वृत्तचिती म्हणजे हे वरचा भाग आणि त्याला जो आहे खालचा भाग, दोन्ही साईडला पाहिलं, ठीक आहे, तर दोन्ही साईडला पाहिलं जो सर्कल दिसतो आपल्याला दोन्ही साईडला, त्याची रेडियस पहा आर आर, त्याची रेडियस कशी असते, समान असते. त्याची रेडियस समान असते म्हणजे त्याची जी त्रिज्या आहे, रेडियसला सॉरी आपण त्रिज्या म्हणतो, तर त्याची जी त्रिज्या असते, त्रिज्या ती कशी असते, समान असते, तिथली आणि इथली. आणि त्याची जी उंची असते, उंची देखील कशी असते, इथून खालच्या भागापासून वरच्या भागापासून उंची एकच असते. जर इथं 10 असेल तर इथं पण 10च असणार. त्याची उंची पण कशी असते, जशाला तशी असते. आणि बुडापासून शेंड्यापर्यंत त्याची रेडियस पण कशी असते, जशाला तशीच असते. अशा आकृतीला आपण काय म्हणतो, तर वृत्तचिती असं म्हणतो. आता वृत्तचितीचं आपल्याला माहीत झाली. आता मग वृत्तचितीमध्ये जर आपण काय केलं पहा, हा खालचा वर्तुळ आणि हा वरचा वर्तुळ जर बाजूला काढला, हे वर्तुळी काढा बाजूला काढा, इथून इकडं आणि इथून इकडं, तर ही आकृती बघा आपल्याला अशी दिसेल विद्यार्थी मित्रांनो. ही आकृती आपल्याला अशी या पद्धतीने अशी दिसेल, ठीक आहे. ही आकृती आपल्याला या पद्धतीने दिसेल. आता या पद्धतीने दिसेल म्हणजे हे झालं काय, वक्र भाग झाला असा वक्र. वक्र म्हणजे या साईडचा वर्तुळ काढा, या साईडचा वर्तुळ काढा. जर ही समजा ही आकृती ही अशी आडवी ठेवून बघितली आपण आडवी, तर आपल्याला असा सर्कल या कडेपासून त्या कडेपासून दिसेल, म्हणजे ह्यो बाहेरचा भाग दिसेल, वक्र भाग दिसेल, म्हणजे हा भाग दिसेल आपल्याला बाहेरच्या साईडने. आणि हा वक्र भाग, वक्र भाग म्हणजे काय असतो, हे बाहेरचा जो सर्कल आहे या सर्कलाचा जो बाहेरचा भाग आहे याला आपण काय म्हणतो, तर याला म्हणतो आपण परिघ. आणि परिघ म्हणजे काय असतंय, परिघ, परिघ म्हणजे असतो 2 पाय आर. वर्तुळाचा परिघ काय असतो, आपल्याला वक्र पृष्ठफळ विचारलं, वक्र पृष्ठफळ, वक्र पृष्ठफळ म्हणजे काय, या साईडचा वर्तुळ आणि या साईडचा वर्तुळ सोडून दिला तयार जाणार ही आकृती. आता वक्र पृष्ठफळ काढायचा म्हणजे जर ही आकृती आपण आडवी करून पाहिली, या साईडला जर आपल्याला असा वर्तुळ नाही दिसला आणि या साईडला वर्तुळ नाही दिसली, आकृती आडवी दिसेल, परंतु वर्तुळच कार इथून तिकडे झालेली ना, म्हणजे खालच्या साईडला वरपर्यंत पाहिली ती त्याची जर उंची आणि रेडियस समान असेल, उंची आणि त्रिज्या समान असेल, ती एकाच वर्तुळासारखी समान आकाराची तिथपर्यंत झालेली असेल, म्हणून त्याचा वक्र पृष्ठफळ असेल, परिघ जशाला तसं राहील 2 पाय आर, आणि उंची जी जिथे आहे तीच इथं आहे, म्हणजे ती पण जशाला तशी राहील, म्हणजे वक्र पृष्ठफळ होईल 2 पाय आर एच. आणि जर एकूण पृष्ठफळ विचारलं मित्रांनो, एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ, आता एकूण पृष्ठफळ म्हणजे काय असतंय, तुमचं जे वक्र पृष्ठफळ असतंय, वक्र पृष्ठफळ त्यामध्ये अधिक करायचं तुम्हाला. आता या साईड बघा, हे वक्र पृष्ठफळ आहे, या वक्र पृष्ठफळमध्ये हा वर्तुळ अधिक करायचा आणि हा वर्तुळ अधिक करायचा, म्हणजेच काय करायचंय, वर्तुळाचे क्षेत्रफळ गुणिले 2, 2 याच्यामुळे कारण 1 आणि 1 टोटल 2 वर्तुळ आपल्याला ऍड करायचे. वक्र पृष्ठफळ किती आहे, 2 पाय आर एच प्लस वर्तुळाचे क्षेत्रफळ काय असतंय, पाय आरचा वर्ग, आणि हे 2 जशाला तसे. यामधून जर आपण 2 pi r, 2 pi r common काढा, 2 पाय आर कॉमन काढा, कंसामध्ये काय राहतं? एच प्लस आर. म्हणजेच असं होईल तुमचं एकूण पृष्ठफळ. एकूण पृष्ठफळ म्हणजेच 2 पाय आर कंसामध्ये आर एच प्लस आर किंवा आर प्लस एच म्हणू शकता. हे झालं तुमचं एकूण पृष्ठफळ. आणि तिसरी गोष्ट विचारली तुम्हाला घनफळ. तर घनफळ काय घेणार मित्रांनो? आता घनफळ म्हणजे ही आकृती जर आडवी करून पाहिली आपण तर या साईडला आपल्या काय दिसतोय? वर्तुळ दिसतोय आणि त्या साईडला पण आपल्या वर्तुळ दिसतोय. मग इथून तिथपर्यंत आपण असं बघत बघत गेलो तर आपल्याला तो वर्तुळ जशाला तसंच दिसन, त्याची रेडियस जशाला तशीच दिसन आणि त्या दोघाला जोडणारी उंची ही जशाला तशीच राहील. म्हणून आपल्याला इथं घ्यायला लागेल या वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आरचा स्क्वेअर आणि जोडणारी त्यांची उंची आहे ती ॲज it is H, म्हणजे घनफळ होईल पाया आरचा वर्ग एच. आणि चौथी गोष्ट याचं एक्झाम्पल जे आहे तर एक्झाम्पल काय घेणार तुम्ही? गावातल्या भाषेत जर म्हणलं तर धान्य साठवाय ची कणगी किंवा दुसरं उदाहरण आहे पाईपलाईन. ठीक आहे, दुसरी उदाहरण आहे पाईपलाईन. पाईपलाईन मधला जो पाईप आहे पाईपलाईन, हे पण काय उदाहरण आहे? वृत्तचितीचंच उदाहरण आहे मित्रांनो. अशा पद्धतीने व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.